शांताबाई ये ना, कोण मागं पुढे पळून राहिली घरात यासाठी? ये ये ये, स्वागत आहे शांताबाई ते. सुषमा, कायचा कार्यक्रम आहे वा? कोण येऊन राहिलं? सांगितलं नाही मला सवितानं काय आहे काय नाही तर. शांताबाई पाय ना, आता मस्त जवानी आहे, सगळंच आहे. बस बस शांताबाई बस. चिंट्याजी बाबा कधी कोण बसायला गेले तुम्ही? काय काय प्रमुख पाहुणे आहे काय? चल वा महादेव भोजो बसायला मस्त जाऊन बसले खुर्चींदी. शांते, डिस्टर्ब नको करू तू. तुला बसायचं असेल तर बस, नाही तर तू जाऊ शकता घरी. आम्हाला आरामात बसू दे आणि ऐकू दे सगळं. आता सविताबाई मस्त भाषण देणार आहे. बस ना शांताबाई, बसू दे ना शांताराम भोले, तुला माहित आहे की नाही? त्या घरच्या माणसाने बायकांनी बसणं आवडते म्हणून बसू दे बसू दे, कार्यक्रम ऐकू दे ना. सविता काहीतरी अनाऊन्स करणार आहे ना. अहो माय, काय अनाऊन्स करते हो हे? हिला लॉटरी बिटरी लागली की काय सुषमा? तू शांताबाई खाली बस फक्त. शांताबाई, झाल्या काय गोष्टी चौकशा करणं? चौकशा झाल्या असतील तर बसू शकतो शांताबाई तू. आता मी दोन शब्द बोलणार आहे.
आई, बोला लवकर लवकर.
पोलीस काका, काकून काय केलं? हार चोरला काय? बच्चा, तू ज्यादा मत बोल, तू सिर्फ हमारे साथ चल. मी सविता काकूच्या घरी पोलीस आले, नेऊ की नाही नेऊ? मला कल्ला करतील काय सगळं जण? ए बच्चा, कहा चला तू? चल हमारे साथ चल. हा काकू, येतो मी तुमच्यासोबत, फक्त माझं नाव नका सांगू. तू चल चल ना जल्दी, सुना नहीं आ रहा है क्या तेरे को? आलो आलो आलो. अरे बापरे, सविता काकूना हार चोरला अन फजिती मई होऊन राहिली. मग आई बाबा मला ठोकतीनच, घर दाखवलं म्हणतीन तर. आलो आलो. चला आता आपण कार्यक्रम सुरू करू. रुक जाइए सब, सब अपने अपनी जगह पर खड़े रहिए. या साहेब. बापरे, सवितांना लय मोठा कार्यक्रम केला, पोलीस लोकांनी बोलावलं. या या, बसा बसा. अरे बापरे, हे पोलीस कसे काय आले? सविता नक्कीच आहे चोरीच्या हारात आली असतील, लक्षातच नाही आलं. सीसीटीव्ही कॅमेरे असतील. पय पय सविता, पय पय पय. सविता, अरे सविता कुठे गेली? कहाँ गई वो भाषण ठोकने वाली मॅडम? साहेब, काय झालं साहेब? दुकान में से वो लेडीज ने हार चुराया. कहाँ गई वो? चलो, घर में घुस गई वो.
अरे बापरे, दुकानातून हार हार चोरला सविता ना. मॅडम, उसको जल्दी बुलाओ तुम, नहीं तो हम घर में घुसेंगे. बुलाओ जल्दी.
मी म्हणून तर म्हणत जा, आईपाशी एक चांगला नेकलेस कुठून आला? बाप रे बाप, एवढ्या चांगल्या दिवशी चोरी केली मा सासून. आता लय झालं, थांब मी आता आता श्यामले फोन करतो मी आता.
थांबा साहेब, शांत व्हा, मी बोलून आणतो. मॅडम, जल्दी बुलाओ तुम. अरे बापरे देवा, काय झालं? किती चांगला कार्यक्रम सुरू असताना पोलीस! नाही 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 नाही, मले मले पकडू नका मला पोलीस आहे. आता हातीच नाही लागत पोलिसाच्या, दूर पाहतो मी जंगलांदी. पण आता जाऊ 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 कुकून घरातल्या मागच्या दरवाजानं जातो. सविता कुठे गेली सविता? की हे शांती होयच, मला माहित आहे शांतीने मोठेपणा करायसाठी. थांब, मी आणतो सविताले असं म्हटलंच असेल. सविता, आता एक काम करतो, अ तिला पण बसतो जराबर. अरे देवा, आता काय करू मी? सर्वजण रोशनीचे बाबाही आहे, देवा तू सासरे बाबा. मला तर कोणतीच गोष्ट लाथी नाही आहे. नेकलेसची इच्छा होती किती वर्षापासून, आज पुरी झाली. मानव मानव करून सगळ्या गावात हिंडून राहिले नेकलेस घालू घालू. आणि आता बाई पोलीस आले. सविता कुठे आहे? सविता कुठे लपली असेल? सविता लवकर बाहेर ये, ते पोलीस आहेत बरं, ते तुला कुठून शोधून काढतील. सविता तू स्वतः त्यांच्या हवाले चालली जाय. सविता कुठे आहेस हो? तोंड फिरवल्यानं शरीर लपत नसते सविता. चांगले कर्म केल्यानं सगळ्या जीवनाचं कल्याण होऊन जाते. पण अशी लोकांच्या याच्यात चोरी करून स्वतःचं शरीर नाही सजवा लागत सविता. तू दिसली मले, तू समजू नको आपण कोणा दिसून राहिलो नाही म्हणून. मांजर दूध पिते ना डोळे मिटून, तिला वाटते आपल्याला कोणी पाहून राहिलं नाही, पण तिला सर्वजण पाहत असतात. सविता पाय पाय निघते काय बाहेर. किती वेळा चोरी केली सविता? पाच खेपा करशील, दहा वेळा कर, एकदा हाती लागतेच माणूस. उठ सविता उठ. शांताबाई मला माहित नव्हतं शांताबाई, मी हात जोडतो शांताबाई तुले. चुकून हार आला शांताबाई तो मायापाशी, मी चोरी नाही केली शांताबाई. सांग मग दिले मग मला सांगू काही फायदा आहे का तुले? चल तू आता तिथून पळाली काय तू सांग मला. शांताबाई शांताबाई तू सांग शांताबाई, मग एवढी इज्जत जाणी शांताबाई, एवढ्या मोठ्या लोकांनी मग मैत्रीण आली शांताबाई. चल तू पहिले. शांताबाई मी कधीपासून चांगला करायला जातो शांताबाई, पण माझ्याने वाईटच होते शांताबाई. मी काय करू? चोरी करशील आणि म्हणतीन चांगलं करायला गेली मी. असेच संसार पडतात ना.
काही गरज आहे का तुला चोरी करायची? हार चोरून शान शौक करायची? माणसानं चटणी भाकर खावा घरांदी सविता, पण अशा चोऱ्या करू नये. युवा जवाची झाली ना सविता, शोभते तुले हे असे चोऱ्या कर ना ते मोठ्या मॉलमध्ये. शांताबाई, शांताबाई, काय शांताबाई शांताबाई करू नको आता. आता तुला जेलात टाकतात ते लोक. थांब तू, थांब सविता, पोलिसालाच बोलावतो मी. ए शांताबाई, चल चल, येतो शांताबाई मी. साहेब, साहेब, मी हात जोडतो तुमच्या साहेब, मी चोरला नाही साहेब, चुकून आला साहेब तो.
मैडम, आप पुलिस स्टेशन में चलो, बाद में सफाई देना. चलो हमारे साथ.
चला मॅडम, चला, येतो मी. नाही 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 साहेब, मी चोरी नाही केली, चोरी नाही केली. मॅडम, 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 एवढा चांगला आहे घरची बाई मॅडम, मी अशी करू शकेन काय मॅडम?
ए मैडम, तुमको बोल रही ना मैं, पुलिस स्टेशन में जाके क्या बोलना है सब कुछ बोलना. अभी तुम चुप बैठो. चलो बैठो गाड़ी में. आओ मैडम इधर से.
बोला बोला आई. सविता, तुला सांगू, या सवितानं काय केलं माहितीये? दुकानात जाऊन हार चोरला. आपल्याला काय म्हणे, रोशनीच्या बाबानं करून दिला, कोणाला म्हणे सुनीनं करून दिला. खोटी बोलली सविता.
बापरे आई, खरंच काय?
सविता, पोलीस आलते घरी, पोलिसांनी पकडून नेलं सविताले. पाय ना महादेव भाऊ किती परेशान आहेत, सून पोरगा.
सविता, आलीच मी घरी.
थोडासा उशीर होईन.
ठीक आहे आई, आरामात या.
अरे बापरे, सविता काकूची एवढी हिंमत, जाळा जुळा हार दुकानातून चोरायची. मी उगीच नवऱ्यासंग भांडायला निघाली होती. म्हटलं आता दुकानातून आले राजाजी, चांगलं भांडण करतो हारासाठी. सविता काकू ना हे बरं नाही केलं सुनी समोर.
शांताबाई, सविता, शांताबाई गेली का सविताच्या घरी?
काकू, तुम्ही कुठे चालले आता?
ए, मला उशीरच झाला, वावरात गेलती तर. सविताबाईच्या घरी कार्यक्रम आहे म्हणते ना, चल मला उशीर होईन अजून. सविता, भेटू मग आपण संध्याकाळी.
काकू, तुम्ही जाऊ नका, कार्यक्रम नाही कोणताच माहितीये. सविता काकूले पोलिसांनी पकडून नेलं.
सविता, तू काय सांगू राहिली? सविताच्या घरी तर कार्यक्रम आहे.
पोलिसांनी पकडून नेलं? काऊन काऊन? तो हार घातला होता ना सविता काकू ना, तो चोरीचा हार होता काकू. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी पाहून पोलिसांना बरोबर शोध लावला.
आणि सविता काकूले पकडून नेलं. आताच मला माझ्या सासूचा फोन आला होता. अहो माय, काय केलं सवितानं? हेच दिवस बाकी ठेवले होते सवितानं फक्त. काय करा माय सविता ते. चल मी येतो, येतो मी घरून. चल मनीषाला देतो सांगून मी, तिले म्हणतो जाऊ नको कार्यक्रमांनी. कायचा कार्यक्रम ठेवला होता बा मोठा, तो लोकांना दिसला पाहिजे ना. नेकलेस घातला सविता काकून. घे म्हणा आता.
बाबा, श्याम येतातच आता. फोन केला होता मी त्याले. तुम्ही शांत व्हा बाबा. तुमची पहिलेच तब्येत खराब आहे कालपासून, अजून टेन्शन घेता, अजून तुम्ही बिमार पडसान.
हा महादेव, सगळं बरोबर होते, काही काळजी करू नका. गुड्डी, काय झालं गुड्डी?
श्याम, जे नाही व्हायचं होतं तेच झालं श्याम. माहित आहे, आईनं तो नेकलेस दुकानातून चोरला होता. आज सर्व लोक बसलेले कार्यक्रमासाठी आणि पोलीस आले. पोलिसांना सर्वे समोर आईले पोलीस स्टेशन मध्ये नेलं, पकडून नेलं आईले.
बाबा, तुम्ही होते ना घरी?
मी काय करू बाप्पा, त्याच्यापाशी सगळं सबूत होते. मी काय करू श्याम सांग. पण ते आईले असे धंदे करायची काही गरज होती काय?
महादेव भाऊ, शांत राहा तुम्ही. श्याम, एखाद्या वकिलाला फोन कर.
शांता काकू, मला तर असं वाटते आईले तर ती पडू द्या आठ दिवस. तसा स्वभाव बदलतच नाही. किती म्हणा बोला, किती टोका, तरी काही वाटत नाही माझ्या सासूले. मी म्हणसान सून कशी बोलून राहिली, पण माझी सासू त्याच लायकची आहे.
गुड्डी, ते बरोबर आहे सगळं, पण सगळ्या नावाची बदनामी होते ना. तू सांग. गुड्डी, येतो मी.
श्याम, वकिलाची का चालले काय तुम्ही? जा, माझ्या आईले फोन करा. माझ्या आईले सगळं माहिती आहे.
ठीक आहे, आलोच मी.
गुड्डी, येतो बाई मी.
बाबा, तुम्ही जेवण घ्या ना करून, तुमचे औषध पाणी घ्यायचं राहिलं बाबा.
नाही नाही, एक घासही खात नाही मी आता. सविता घरी येईपर्यंत माझ्या जीवाली चैन नाही पडत गुड्डी. येतो येतो मी.
पाहिलं शांता काकू, आज माया सासू कोणत्या थरावर पोचली. दुकानात जाऊन चोऱ्या करायला लागली. तुम्हाला सांगतो, हे पाहिजेच होतं माझ्या सासूले असं, त्याच्याशिवाय बदल नव्हता होत.
गुड्डी, तुला काय वाटते, मी कमी बोलत असेल का त्या सासूले? पदोपदी मी टोकतो, पदोपदी. ती सासू म्हणत येशील शांताबाई किती बोलते, पण पाय तरी तिचा स्वभाव बदलला नाही. आज काय गुण करून ठेवले तिनं, पाहून घेतोस. फोन पाहतो कोणाचा होय.
हॅलो, हो कोण? सविता, बोल बोल सविता बोल.
शांताबाई, शांताबाई, मी या मॅडमच्या फोनवरून बोलू राहिले. शांताबाई, शांताबाई, मला वाचव शांताबाई याच्यातून, मला जेलातून जाऊ नको देऊ शांताबाई.
सविता तू शांत राह, त्या पोरगा बाहेर गेलाच आता, काही ना काही कोशिश करूनच आला तो, काही होणार नाही तुले, तू शांत राह.
ठीक आहे, ठीक आहे शांताबाई, ठीक आहे.
त्या सासूचा फोन होता ना, शांताबाई मला वाचव, शांताबाई मला वाचव. चोरी करायची असते नाही विचारलं शांताबाईले, शांताबाई मी चोरी करू काय म्हणून.
मी तर म्हणतो चांगला झटका पडू द्या. मी सांगतो श्यामले, राहू द्या म्हणतो, अद्दल घडू द्या आठ दिवसाची, कोंडा म्हणीन जैलांदी.
काकू काकू, महादेव काका पडले ना रस्त्याने?
कोण पडला? मै सासरे बाबा पडले का रस्त्यांदी? चल चल, आली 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 मी.
रस्त्यानं चालले होते, धपकन आपटले खाली. चला चला चला.